दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक दसरा महोत्सव समितीच्या वतीने रामलीला मैदान येथे कोजागिरी पौर्णिमेनिमित्त भजनाचा रंगतदार कार्यक्रम ठेवण्यात आला होता. रात्री अकरा वाजता दूध घोटण्यास सुरुवात करण्यात आली व सर्वांनी दूध पिण्याचा आनंद घेतला. यावेळी सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे सदस्य मधुकर खंडागळे, दौलतराव बनसोडे, भगवानराव उरेवार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नामदेव कोरडे, राजेंद्र हलवाई, विश्वासराव नायक, गणेश साहू, प्रदीप धडवाई, अरुण दिपके, ईश्वर उरेवार, एम एम देशमुख, नागेश धनमने, ॲडव्होकेट विजय निळकंठे, विजय पराती, मनीष दराडे, भास्कर इंगोले, धोंडीराज पाठक महाराज, राहुल आगाव व भजनी मंडळ उपस्थित होते. अरुण दिपके, T V seven, Hingoli.
Hari Jai Jai Ram Ram Krishna Hari Hari Jai Jai Ram Ram Krishna Hari Hari Jai Jai Ram Ram Krishna Hari.
जय जय राम कृष्ण हरे. आ.
यादो पडीत माझ्या, यादो पडीत माझ्या, यादो पडीत माझ्या. भूमीवरी पडावे आकाश पांघ.